काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, पंढरपूर. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 0221861. काही दिवसापासून उजनी धरण क्षेत्रातील घाटमाथ्यावर मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस होत असल्यानं उजनी धरणाच्या सांडव्यावरून भीमा नदी पात्रात पूर नियंत्रणासाठी सुरू असलेल्या विसर्गामध्ये वाढ करून आज रविवार दिनांक 27 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजता 40,000 क्युसेक एवढा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. सदर विसर्गामध्ये आवश्यकतेनुसार वाढ होण्याची शक्यता असल्यानं भीमा नदीवरील बंधारे पाण्याखाली जाण्यास सुरुवात झाली असून पंढरपुरातील ऐतिहासिक दगडी पूल तसेच चंद्रभागा वाळवंटातील मंदिरं पाण्याखाली जाणार असल्यानं नदीपात्रात कुणीही उतरू नये आणि नदीपात्रात तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ हलवण्यात यावे. सर्वांनी योग्य ती खबरदारी व दक्षता घ्यावी असं आवाहन उजनी धरण व्यवस्थापन विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे.